तर सुधाकर बडगुजरांचा भाजपचा प्रवेशाचा मार्ग मोकळा झाल्याची शक्यता आहे, कारण भाजपची दारं सर्वांसाठी खुली आहेत असं वक्तव्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. तर आमदार सीमा हिरेंची समजूत काढली जाणार असं देखील बावनकुळे म्हणाले. दोन ते तीन दिवसात भाजप प्रवेशाची तारीख निश्चित होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी ज्या ठिकाणी पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाही, काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल, पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे.